Pandit Nehru यांच्याबद्दल अलीकडच्या काळामध्ये अनेक समज आणि गैरसमज निर्माण झालेले आहेत. खरं म्हणजे 1990 पर्यंतची जी पिढी होती, ज्या पिढीनं पंडित नेहरूंना स्वतः बघितलेलं होतं, त्यांचं काम बघितलेलं होतं, त्यांचं योगदान त्यांना माहिती होतं, अशी पिढी आता अस्तंगत झालेली आहे. त्याच्यामुळं 1947 पर्यंतचा स्वातंत्र्य लढा, भारताचा इतिहास तर लोकांना माहिती असतो, परंतु 47च्या नंतर भारतामध्ये काय झालं हे फारसं लोकांना माहिती नसतं. pandit nehru हे भारताचे पहिले पंतप्रधान होते. जवळपास 17-18 वर्ष त्यांना भारताचं नेतृत्व करण्याची संधी लोकांनी दिलेली होती. त्यांनी जे काही केलं त्यांच्या कर्तृत्वामुळं, त्यांच्या कामामुळं त्यांना आपण नवभारताचे शिल्पकार असं म्हणतो. भारताच्या फाळणीच्या पार्श्वभूमीवर ते पंतप्रधान झाले. फार मोठी आव्हानं त्यांच्या समोर होती. ब्रिटिशांच्या गुलामगिरीमधून बाहेर पडल्यावर 1947च्या काळामध्ये भारताची लोकसंख्या ही 40 कोटी होती, पण साक्षरता फक्त 12 ते 16% होती. भारतामध्ये धरणं नव्हती, कारखाने नव्हते, लोखंड नव्हतं, कोळसा नव्हता, उत्पादनाची कोणती साधनं नव्हती आणि स्किल्ड अशी मानव संसाधन व्यवस्था नव्हती. लोकांच्या मनामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन नव्हता. असंख्य रूढी परंपरा ह्यांचा जबरदस्त पगडा हा समाजावर होता. या सगळ्या पार्श्वभूमीवर भारताला दुसऱ्या महायुद्धाच्या नंतर कुठं घेऊन जायचं हा एक मोठा प्रश्न नेहरूंच्या समोर होता. आणि म्हणून नेहरूंनी फाळणीच्या काळाच्या नंतर खूप महत्त्वाच्या गोष्टी केल्या, ज्या नवीन पिढीला माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. त्यांची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर भारताच्या फाळणीच्या नंतर जे करोडो लोक भारतामध्ये आले निर्वासित म्हणून, त्या निर्वासितांची व्यवस्था करणे हे त्यांचं पहिलं काम होतं. दुसरं अतिशय महत्त्वाचं काम या काळामध्ये कोणतं असेल तर ते काम होतं भारताच्या राज्यघटनेची निर्मिती करणं. राज्यघटना ही एक अत्यंत क्लिष्ट अशा पद्धतीची जबाबदारी असते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या अतिशय बुद्धिमान आणि अतिशय कष्टानं 3 वर्ष, 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवसामध्ये त्यांनी भारताची राज्यघटना पूर्ण केली. तरी राज्यघटना पूर्ण करण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी फार मोठी मदत ही नेहरूंना केलेली होती. राज्यघटना ही 26 नोव्हेंबर 1949 रोजी राष्ट्राप्रत अर्पण करण्यात आली. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना ती देण्यात आली. त्यानंतर 26 जानेवारी 1920 पासून भारतामध्ये प्रजासत्ताक गणराज्य निर्माण झालं आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी नेहरूंची होती ती म्हणजे भारताची निवडणूक घेणे. भारतासारख्या इतक्या मोठ्या भौगोलिकदृष्ट्या अत्यंत मोठ्या देशामध्ये निवडणुका घेणं हे फार मोठं आव्हान होतं. सुकुमार सेन यांनी हे आव्हान पेललं. ते त्या काळामधले निवडणूक आयुक्त होते. भारताच्या काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, गुजरातपासून अरुणाचल प्रदेशपर्यंत निवडणुका घेणं हे फार मोठं काम होतं आणि ही जबाबदारी त्यांनी पार पाडलेली होती. काँग्रेसचं चिन्ह त्या काळामध्ये आपण पाहू शकतो हे बैलजोडीचं होतं आणि स्वातंत्र्य लढ्याची पार्श्वभूमी असल्या कारणाने पंडित जवाहरलाल नेहरूंना फार मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी मतदान केलं आणि लोकांनी निवडून दिलं. पहिल्या निवडणुकीच्या नंतर pandit nehru एकतर महात्मा गांधींचं खून जानेवारी 1948 मध्ये झाला, पण सरदार पटेल यांचं निधन 1950 मध्ये झालं. त्यामुळे ते काँग्रेसमध्ये सर्वे सर्वा झाले आणि त्यानंतर त्यांना भारताची सगळी आर्थिक, सामाजिक, राजकीय, प्रशासकीय घडी बसवण्याचे सर्व अधिकार मिळाले. भारताची अर्थव्यवस्थेची रचना त्यांनी केली. भारतामध्ये जी आपण आज अर्थव्यवस्था पाहतो त्या अर्थव्यवस्थेचा पाया हा नेहरूंनी घातलेला होता. पंचवार्षिक योजना, पंचायत राज याची व्यवस्था त्यांनी भारतामध्ये केलेली होती. याशिवाय असंख्य अशी धरणं बांधण्याचं नियोजन, असंख्य अशा शैक्षणिक संस्था, IIT, AIIMS यासारख्या संस्था निर्माण करण्याची जबाबदारी ही त्यांची होती. म्हणून त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जगभरामध्ये लोकांना आवाहन करून लोकांची मदत घेतली. एका बाजूला अमेरिका, दुसऱ्या बाजूला रशिया, जगाचं ध्रुवीकरण झालेलं असताना दोन्ही ध्रुवामध्ये विभागलेल्या देशांकडून आर्थिक मदत घेऊन भारताचा विकास कसा करता येईल हे त्यांनी पाहिलेलं होतं. 1962 मध्ये शेवटी भारत चीन युद्ध झालं आणि या युद्धामध्ये भारताचा पराभव झाला. त्याचं फार मोठं शल्य त्यांच्या मनाला लागलेलं होतं. त्यांच्या कालखंडामध्ये असंख्य गोष्टी झालेल्या आहेत. अर्थात त्यांनी जे काम केलं त्यांच्याबद्दल आपल्याला वाद घालता येतात, त्यांना प्रश्न विचारता येतात, त्यांचे प्राधान्यक्रम चुकले असंही म्हणता येतं.
जे काम करतात त्यांच्या काही चुका होतच असतात, जे कामच करत नाहीत त्यांच्या चुका होण्याचा काही प्रश्न नसतो. आणि म्हणून नेहरूंचं मूल्यमापन करत असताना त्यांनी जे केलेलं काम आहे त्या कामाबद्दल आपण बोललं पाहिजे, त्यांनी न केलेल्या कामाबद्दल बोलून त्याचा काही उपयोग नाही. आणि म्हणून नव्या पिढीनं ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.